नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी माणसाच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे त्र्यंबकेश्वरला. तर सकाळचे आपले किती वाजले? चार त्रेपन्न झालेले आहे मित्रांनो. कोणीच नाही भेंचोत. याला असे भेंचोत मित्र आहे ना, काय सांगणार तुम्हाला. मला सांगता तू लवकर आहे, मी लवकर आलो तर ते लवकर येऊन राहिले. अरे असे कुठे मित्र राहता का? कुठे टाइमपास करू राहिले.
ए लवड्या ब्लॉग.
नाही रे, अरे एवढा लेट काय रे? मला सांगता चार साडेचारला ये आणि स्वतः तुम्ही एवढे लेट येत आहे.
साडेचार नाही रे लवड्या, पाच बोललो. अरे हा येडा गांडे.
काय रे येडा गांडे?
दोन ला उठतो, साडेचार झोपून घेतला बाई.
या पाय दोन उठला. नाईट पॅन्ट नाही झालं तर ब्लॉगर.
काय करणार रे बाबा, सापडतच नव्हती.
झुम कर त्याच्यावर, झुम कर.
आला का भूत? काय रे, आला लवकर तू?
सरपंच किती राहिला?
सरपंच.
माझा ब्रेकअप झाला तेव्हा मी पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी माणसाच्या मराठी युट्यूब चॅनल वरती तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज चाललोय त्र्यंबकेश्वरला, देवाचे पाय पडायला चाललोय मित्रांनो.
असं नका रे तुमच्या आईला.
रात्रीच्या पाठेला म्हणजे पहाटेच्या रात्रीला देवदर्शनाला चालू. नुसती पहाटेची थंडी वाजत आहे.
अरे लवडे अरे अरे भाई, अरे भाई, माझ्याकडे चहा पिला गेला रे म्हणे. परत आता पाच वाजता पिवा लागत.
त्याचा आलेले चहा प्यायची वेळ पण झाली. चहा तर पिलोच आम्ही रस्त्यावरती, तुम्हाला सांगितलं नाही ते जाऊ द्या. पण जी मूर्ती ती खूप सुंदर आहे बघा, खूप सुंदर मूर्ती. ह्याला पाण्यात ढकलून देऊ बर का? ढकलू का तुला?
जय शंकर,
जय श्री रामचंद्र भगवान की जय.
हर महादेव, श्री शंभो, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बाई, तुम्ही देवाच्या नावाने हसता होय.
नाव.
म्हणजे अजून बी अंगात हे करतो
जय.
कशाला कर.
महादेव मंदिर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. त्र्यंबकेश्वर मंदिराची गणना हिंदू धर्मातील सर्वात पवित्र स्थानामध्ये केली जाते. हे शिवभक्तांचे प्रमुख तीर्थस्थान आहे. हे पारंपरिक मंदिर मा महाराष्ट्रातील नाशिक विमानतळापासून तीस किलोमीटर अंतरावर आहे. त्र्यंबकेश्वरच्या मंदिरात खाली एक भूमिगत प्रवाह उगम पावतो असं काही म्हटलं पण जातं, पण हा प्रवाह गोदावरी नदीत विलीन होण्यापूर्वी शिवलिंगापूर्वी वाहतो, जो ज्योतिर्लिंगाला स्नान करण्याच्या पवित्रतेचे प्रतीक आहे.
कोणीतरी दिलं होतं ना.
शूटिंगसाठी काय करावं लागतं बाबा, विषय.
तिथून मागून पण फोटो लय भारी येत आहे. हा, हे पण इकडून आपण
श्री कपालेश्वर महादेव की, माता पार्वती की, गंगा गोदावरी माते की, सनातन वैदिक हिंदू धर्म की.
नमस्कार मित्रांनो, अशा चांगल्या प्रकारे देवाचं दर्शन झालेलं आहे. आपले महादेव आहे त्यांचं हे ब्रह्मा, विष्णू आणि महेशांचे प्रतिनिधित्व करणार आहे. यांच्या त्रिमुखी लिंगासाठी खास आहे. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक मुळे ते भगवान शिवाच्या भक्तांसाठी एक अत्यंत आदरणीय स्थळ बनते. नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त इथंच संपवतो. जय हिंद, जय श्रीराम, हर हर महादेव.